नमस्कार मित्रांनो, चित्रपटसृष्टीतून एक अत्यंत वाईट बातमी समोर आली आहे. एका सुप्रसिद्ध अभिनेत्याची प्रकृती खालावली आहे. चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. मित्रांनो, सुपरस्टार रजनीकांत यांची प्रकृती सोमवारी तीस सप्टेंबर रोजी रात्री अचानक बिघडली. त्यांना चेन्नईच्या अपोलो रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यांना डॉक्टर साई सतीश यांच्या टीमकडून रजनीकांत यांची तपासणी केली जात आहे. आजपर्यंत रजनीकांत यांनी एकशे सत्तरहून अधिक चित्रपट गाजवले. तसेच यानंतर दोन हजार पंचवीसमध्ये दोन मोठ्या चित्रपटामध्ये रजनीकांत दिसणार आहेत. त्यामध्ये पहिला चित्रपट हुकुम तर दुसरा आहे कुली. हे दोन हजार पंचवीसमध्ये प्रदर्शित होणार आहे. या आधीच्या जेलर चित्रपटाप्रमाणे हे चित्रपट बॉक्स ऑफिसरवर कमाल करताना पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, अशा या सुपरस्टार रजनीकांत यांची प्रकृती बरी व्हावी हीच ईश्वरचरणी प्रार्थना करूया. तोपर्यंत धन्यवाद.